नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे आषाढात बनवली जाणारी शेव, जी लहान मुलांना खूप आवडते कारण ती एकदम कुरकुरीत असते, बनवायला अतिशय सोपी आहे आणि शिवाय ही शेव तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता, कारण आपण शिंगाड्याच्या पिठापासून ही शेव बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे 250 ग्रॅमचं पॅकेट आहे. तर 250 ग्रॅमचं पूर्ण पीठ मी इथे वापरलेलं आहे. आता आपण यात घालूया जिरं पूड. जिरं पूड थोडीशी बरी घालायची आहे, कारण त्याच्याने खूप छान टेस्ट येते शेवला. त्यानंतर तिखट घातलेलं आहे मी, लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी खायचा सोडा घातला आहे, चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. आता आपण या पिठाला कोमट तेलाचं मोहन देणार आहे. त्याच्यासाठी मी तेल पहिले गरम करून घेतलं, थोडंसं कोमट झालं आहे. आता त्यानंतर पिठामध्ये घालून व्यवस्थित सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मोहन देताना व्यवस्थित हाताने चोळून चोळून पिठाला मोहन लावायचं आहे, कारण जेवढं पिठाला व्यवस्थित मोहन लागेल तेवढी शेव आपली खुसखुशीत येईल आणि कुरकुरीत देखील येईल. त्याच्यामुळे सर्व पिठाला व्यवस्थित आपल्याला मोहन लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मूठ बनली पाहिजे असं मोहन द्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही, या प्रकारे मी करून दाखवली आहे. अशा प्रकारे आपली मूठ वळली पाहिजे, एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. आता मोहन देऊन झालं आहे. आता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदम सैल पण मळायचं नाही आहे आणि एकदम कडक पण मळायचं नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे, कारण त्याच्यामुळे शेव ही खूप तेलकट होते. ते शेवला भरपूर तळायला तेल देखील लागतं, त्याच्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ मळायचं आहे. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. या पिठाला आता तेल लावून 10 ते 15 मिनिटांसाठी मस्त झाकून ठेवायचं आहे. आता वरतून डिश झाकून मी 15-20 मिनिटांसाठी झाकून घेतलेलं होतं पीठ. तर आता बघू शकतात पीठ एकदम मस्त मऊ झालेलं असणार आहे. तर ज्या साच्यामध्ये आता आपल्याला शेव बनवायची आहे त्या साच्याच्या आकाराचा आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे. मी इथे सिलेंडर शेपचा गोळा बनवून घेतलेला आहे. एका वेळेस जेवढी शेव बनवणार आहे तेवढंच पीठ सोऱ्यामध्ये भरायचं आहे, कारण गच्च जर सोऱ्या भरला आपण तर शेव काढायला त्रास होतो आणि जड देखील जातं. आता इथे मस्त कडकडीत तेल तापलं होतं. इथे आता शेव काढून घेतलेली आहे कढईमध्ये. तर बघू शकतात तुम्ही, मी सोऱ्या देखील कमी भरलेला होता, त्याच्यामुळे एकदम झटपट आपली शेव सोऱ्यामधून निघाली आहे. जोपर्यंत आपल्या तेलाला बुडबुडे येतात तोपर्यंत आपली शेव ही व्यवस्थित तळून घ्यायची आहे.
आता दुसरी साईड देखील आपण तळून घेतलेली आहे व्यवस्थित. ही शेव दिसायला थोडीशी लालसर दिसते, पण खायला एकदम कुरकुरीत लागते. तर ही ट्रॅव्हलिंगसाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे, शिवाय हेल्दी आहे. अशाच नवीन नवीन डेलिशियस रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उपवासाचे भरपूर रेसिपीज मी शेअर केलेले आहे, त्या देखील माझ्या चॅनलवर जाऊन एकदा बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.